श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या शिवस्वामी या भक्ती चॅनलवर. तर दिवाळी येण्याआधी तुम्हाला या काही वस्तू सांगते, या घराच्या बाहेर टाकायच्या आहेत. या वस्तूंमध्ये नकारात्मक ऊर्जा इतक्या मोठ्या प्रमाणात असते की त्यामुळे आपण जी काही पूजा अर्चा या दिवाळीच्या दिवसांमध्ये करणार आहे तर त्याचं आपल्याला पूर्ण फळ मग मिळत नाही. कारण या वस्तूमुळे घरामध्ये नकारात्मकता, वातावरण, निगेटिव्ह वाईब्स एवढ्या मोठ्या प्रमाणात पसरलेले असतात की आपण किती पण मन लावून देवपूजा केला केली काही केलं ना तरी त्याचा उपयोग होत नाही. या गोष्टी घरामध्ये वाईट लहरी घरी ज्या आहेत तर त्या पसरवत असतात आणि स्वच्छतेशिवाय भक्तीचं फळ मिळत नाही, हे तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे. घरातील वातावरण सकारात्मक असणं म्हणजेच पॉझिटिव्ह असणं खूप गरजेचं आहे आणि या काही गोष्टी आपल्याला करणं खूप खूप गरजेचं आहे की जेणेकरून आपण जे काही मनापासून मिळतोय तर त्याचा तर त्याचा आपल्याला फळ मिळेल आणि आपल्या कष्टासोबत नशिबाचे सुद्धा आपल्याला साथ मिळेल. बघा, दिवाळीला अगदी दहा ते बारा दिवस बाकी आहेत. सतरा ऑक्टोबरपासून दिवाळी आहे आणि सतरा ऑक्टोबरला बघा vasubaras आहे. या दिवसापासूनच दिवाळीची खरी सुरुवात होते. दिवाळीच्या दिवसांमध्ये vasubaras असतं, नरक चतुर्दशी, dhantrayodashi, यानंतर लक्ष्मीपूजन, पाडवा, दिवाळी पाडवा, भाऊबीज इतकेही महत्त्वाचे सण असतात. या प्रत्येक दिवसाचं खूप सारं महत्त्व आहे आणि अशा प्र अशा महत्त्वाच्या दिवशी आपण अगदी घरातील सगळे भक्तिभावाने पूजा करत असतो आणि मग आपल्याला कुठेतरी वाटतं की आपण जे करतोय याचं फळ आपल्याला मिळालं पाहिजे. याआधी मग काही गोष्टींची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. नवरात्रीच्या आधी पण मी तुम्हाला काही माहिती दिली होती. नवरात्रीमध्ये ज्या ताईंकडून स्वच्छता वगैरे करून राहून गेलेलं असेल तर त्यांनी आता कृपया करून घ्या. बघा, तुम्ही एक वर्ष हे सगळं करून बघा आणि माझ्यापेक्षा ज्या मोठ्या मोठ्या मावशी किंवा काकू, आजी, आत्या ज्या काही असेल, ज्या काही वयाने मोठे असतील, जे वर्षानुवर्ष करता आलेले आहे, जे वर्षानुवर्ष करत आलेले आहे, त्यांनी या सगळ्या गोष्टी माहीत आहे. पण काय सणासुदीला आहे ना आपल्याकडून खूप घाई गडबड असते आणि मग अशातच काही गोष्टी राहून जातात आणि बऱ्याचशा लोकांना नवीन संसारसुद्धा सुरू झालेला असतो. त्यामुळे जर मी काही गोष्टी सांगितल्या तर त्यात त्यांना पटतील पटतीलसुद्धा. आणि आतापर्यंत तुम्ही काही गोष्टी केल्या नसतील तर नक्कीच करून बघा. बघा, या सात आठ दिवसामध्ये माता लक्ष्मीचा प्रभाव खूप जास्त प्रमाणामध्ये असतो. दिवाळीला धनत्रयोदशीच्या दिवशी आपण धन्वंतरी भगवंताची पूजा करतो. लक्ष्मीपूजनाला लक्ष्मी माता कुबेर देवतांची पूजा करतो. वसुबारसला आपण गायीची पूजा करतो, जिच्यामध्ये तेहतीस कोटी देवांचं स्थान आहे आणि या सगळ्या देवांचा आपण सेवा करणार आहोत तर ते आपल्या घराचं रक्षण करतात. तर त्यामुळे आपल्याला या काही गोष्टींकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. मी ज्या काही गोष्टी सांगणार आहे त्या गोष्टीमध्ये त्या गोष्टीमुळे घरातील घरामध्ये इतके मोठे प्रॉब्लेम येऊ शकतात की तुम्हाला आजकाल तुमच्या घरामध्ये काही गोष्टी त्यामुळे होत असतील, वाईट संकट, अडचणी येत असतील, पण तुम्हाला ते कारण माहीत नसेल. तर मी काही गोष्टी सांगते, नक्की तुम्ही विचार करा की असं असेल तर तुम्ही दिवाळीच्या आधी या वस्तू पहिले काढून टाका. कारण लक्ष्मी मातेला स्वच्छता प्रिय असते. घरामध्ये अस्वच्छता असेल तर नकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे घटक असतील तर देवी आई माता लक्ष्मी कधीही तुमच्या घरामध्ये राहणार नाहीत. पैशांचे प्रॉब्लेम येतच राहतील, बऱ्याचशा अडचणी येतील. म्हणून दिवाळीच्या आधी अवश्य तुम्हाला हे काही कामं करायची आहेत. या काही गोष्टी आहेत ज्या की घराच्या बाहेर काढायच्या आहेत. मग आपण ही जी सेवा करतो, देवदेव करतो, मग त्याचं फळ आपल्याला मिळेल. आपण बघा काय म्हणतो की मग माझ्याच बाबतीत असं का घडतं, हिची नजर लागली, तिची नजर लागली. नजर कोणाची आपल्याला लागत नाही हो. पण पहिली गोष्ट म्हणजे आपण स्वतःच कंटाळा करतो काही गोष्टींना, म्हणून या गोष्टी घडत असतात. म्हणून आपल्या मागे दुर्भाग्य लागू नये, आपलं नशीब चमकण्यासाठी आपल्या मागे दारिद्र्य लागू नये, यासाठी तुम्हाला दिवाळीच्या आधी मी अगदी महत्त्वाच्या गोष्टी सांगते, या नक्की करा. एरवी आपण घर स्वच्छ ठेवत असतो, पण दिवाळीमध्ये विशेष स्वच्छता अभियान आपण हाती घेत असतो, त्यामध्ये सुद्धा काहीतरी कारण आहे. तर अशी कुठली कामं आहेत? तर सगळ्यात पहिले बघा, आपल्या महिलांना सवय असतेच, आपण घर स्वच्छ करतच असतो, पण काही गोष्टी आपण विसरून जातो. तर दिवाळीमध्ये सगळ्यात पहिले आपल्याला देवघर स्वच्छ करायची असते. देवघरातल्या जुन्या वस्तू, देवांचे जुने कपडे, तुटकी दिवे वगैरे असतील, समया असतील, तर ते काही असतील ते पहिले काढून टाका. देवघरामध्ये फाटलेले ग्रंथ असतील तर त्यांचं विसर्जन करा, कुठेतरी पुरून टाका. देवघरामध्ये तुटक्या फुटक्या मूर्ती, फोटो काही पू काही पूजू नका, यामुळे तुम्हाला त्या सेवेचं पूर्ण फळ मिळत नाही. तुटलेले देव वगैरे असतात ना, ते पूजल्यामुळे उलट दोष वाढतात. त्या देवांची आपण पूजा करतो, आपल्याला वाटतं आशीर्वाद मिळतील, पण तुटलेल्या तुटलेल्या खंडित झालेल्या मूर्ती कधी पण पूजू नका. तुम्हाला देवघर पहिले स्वच्छ कधी पुसून घ्यायचं आहे, व्यवस्थित तुम्हाला टकाटक एकदम स्वच्छ करायचं आहे, छान करायचं आहे. तुमचं देवघर छोटं असू द्या किंवा मोठं असू द्या, अगदी देवघर तुमचं पूर्ण रूमचं एखादं सेपरेट असेल देवघर स्वच्छ करायचं आहे. तुमचं घर भाड्याचं असेल, स्वतःचं असेल, एक रूमचं असेल, दहा रूमचं असेल, तरी मी या ज्या गोष्टी सांगते या सगळ्यांना लागू पडतात. <clears throat> तर आपण ज्या घरामध्ये राहतो तिथलं देवघर तरी आपण आधी स्वच्छ करायचं आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपलं किचन रूम. किचन तर सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. किचनमध्ये बघा, आपण तिथे शिजवलेलं अन्न खातो, अन्नपूर्णा देवतेचा आपल्यावर आशीर्वाद आणण्यासाठी आपल्याला किचनमध्ये आपल्याला किचनचं किचनमध्ये सगळं काही आपण स्वयंपाक वगैरे करतो करत असतो. त्यामुळे आपल्याला अन्नपूर्णा देवतेचा आशीर्वाद आणण्यासाठी आपल्या किचनमध्ये व्यवस्थित सगळं तुम्ही चेक करा. काही बुरशी वगैरे आली नाही ना, लोणचं वगैरे चटण्या असतील वर्षानुवर्ष तसंच पडलेलं आपण खात पण नाही आहे, डबे वगैरे आपण व्यवस्थित चेक करा. असं काही सडलेलं अन्न वगैरे असेल तर तो आधी काढून टाका. तुटके डबे असतील, ताटल्या असतील, जे काही तुटके भांडे असतील ते सगळं देऊन टाका आणि सगळं नवीन घ्या. मोजकं तुम्ही ठेवा आणि ज्या वापर गोष्टी नाही आहे त्या प्लीज काढून टाका. आपल्या महिलांना आहे ना खूप सवय असते नाही का, माझंसुद्धा तसंच आहे की एखादी गोष्ट आपल्याला वाटलं की नाही नाही ही मी वाप म्हणजे वापरेल, फेकून द्यायची वेळ आली का आपण विचार करतो नाही ही गोष्ट मी वापरेल, ही नाही टाकायची, ती गोष्ट मी वापरेल, ती नाही टाकायची. पण जी गोष्ट आपण मागच्या दोन वर्षापासून वापरली नाही तर ती इथून पुढे आपण वापरणार नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. म्हणून तुम्ही चांगलं असेल तर कुणाला तरी ती दान करून द्या, चांगलं नसेल तर तुम्ही ती टाकून द्या.
वापरण्यायोग्य असेल तर किंवा एखाद्याच्या कामाच्या कामाचे असेल तर त्याचं त्याचं जास्त तुम्हाला पुण्य मिळेल की त्याच्यामुळे नक्कीच लक नक्की लक्षात ठेवा. याशिवाय तुम्हाला हे बघा, दिवाळीच्या दिवसामध्ये आपल्याला मांसाहार वगैरे अजिबात करायचा नाही. फ्रीजमध्ये काही अंडे वगैरे असतील, तुम्ही काही तुमचं मांसाहारी काही ठेवलेलं असेल तिथं ते ते पण आपल्याला काढून टाकायचं आहे. फ्रीज पण व्यवस्थित आपल्याला चेक करायचं आहे, कारण तिथे पण आपण बाकीचं अन्न ठेवत असतो आणि मग ते आपण खातो, तर इथं कुठे त्या वाईब्स एकमेकाला लागलेल्या असं लागतात. त्यामुळे मग ना अन्नाचं म्हणजे जेवढं सात्विक अन्न ते राहत नाही, म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवा. तर किचनमध्ये तरी स्वच्छता झालीच पाहिजे, कारण की याच्या मागे सायंटिफिक रिझन आहे की जिथे स्वच्छता राहिल्यामुळे आजारपण वगैरे येत नाही. आणि गंगाजल टाकून प्रत्येक रूम तुम्ही स्वच्छ केल्यावर तिथे गंगाजल टाकायचं आहे, गोमूत्र शिंपडायचं आहे, त्यामुळे त्या रूमचं शुद्धीकरण होतं. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांच्या सगळ्यात आवडीचे म्हणजे कपडे. जे कपडे आपल्याला होत नाही पण वापरण्यायोग्य नाही पण वापरण्यायोग्य आहे ते तुम्हाला आधी कोणाला तरी तुम्ही दान करू शकतात. वस्त्रदान केलेलं अतिशय उत्तम असतं. एखाद्या शुभ दिवशी तुम्ही ते कपडे घ्या आणि म्हणजे धुवून घ्या. कधी पण आपले कपडे वापरलेले कपडे कोणाला देताना ते धुवून द्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही जे काही तुमचं अडगळीचं सामान असेल चेक करा. आपल्या घराच्या इथे बघा वरती बऱ्याच ठिकाणी अशी आपण प पडदे वगैरे असते, तर आपण ज्या गोष्टी वापरत नाही ते आपण तिथे ठेवून देतो. तर त्याआधी बघा की आपल्याला काय लागतं आहे काय नाही, म्हणजे आपल्याला सारखं सारखं तेही आवरायचा कंटाळा येतो. त्यामुळे ज्या ज्या वस्तू लागत असेल आपल्याला त्याच ठेवायच्या आपल्याला. त्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला ह्या गोष्टी आहेत ना तर घरातल्या सगळ्यांना मिळून काम करायचं आहे आहे शक्य तुम्ही नोकरीला जातात, वेळ मिळत नाही, एकच दिवस सुट्टी असते, तुम्ही भलेही कोणा मावशीकडून, दादांकडून, काकांकडून कोणाकडून तरी आवरून आव आवरणार असेल तर आवरा, पण स्वच्छता प्लीज करा महिलांना. यानंतर तुट तुटक्या कपबशी वगैरे असतील, भांडे खराब असतील, लोणचं, चटण्या वगैरे जे काही ते ब बुरशी वगैरे असेल तर तेही, काही धान्य वगैरे असेल की ज्याला कीड लागली ते पण स्वच्छ साफ करून घ्या. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुटक्या काचा असेल, काचा घरामध्ये असेल किंवा आरसा असेल तुटलेला किंवा तुटक्या काचा आणि काचेच्या तुटलेल्या वस्तू, तर काचेकडे तर लवकर वाईट गोष्टी आकर्षित होतात. तर यामुळे तुम्ही तुटक्या काचा वगैरे तुम्हाला आधी त्या टाकून द्यायच्या आहेत. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला मुख्य दरवाजा. आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा तर सगळ्यात महत्त्वाचा आहे. तर त्याचा आवाज वगैरे येत असेल तर तो तुम्ही रिपेअर करा. कधी पण दरवाजा उघडताना बंद करताना एकदम जोरात खटकन वाजते वगैरे असा आवाज यायला नको. तो येत असेल तर तुम्ही तो रिपेअर करा. काही तुटलेला असेल किंवा खिळी वगैरे ठोकून तो रिपेअर करा, कारण की दरवाजा हा नेहमी स्वच्छ सुंदर असलाच पाहिजे. अगदी भारी नवीन बसवा असं मी म्हणत नाही, पण जो आपला मुख्य दरवाजा आहे तो व्यवस्थित असला पाहिजे. यानंतर दाराला तुम्हाला तोरण लावायचं आहे. कवड्यांचं तोरण लावा. आपण तर दिवाळीच्या पाच सहा दिवसामध्ये झेंडूचे फूल, आंब्यांचं तोरण याचंच लावतो, पण कवड्यांचं तोरण नक्की लावा. मी तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी याआधी पण सांगितल्या आहेत की कवड्यांच्या तोरणामुळे काय काय फायदा होतो. कवड्यामुळे माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होते, नकारात्मकता घरामध्ये येत नाही. तोरण वगैरे तुमचं खराब झालं असेल तर ते तुम्ही धुवा, पण व्यवस्थित असेल तर त्या मुख्य दरवाजावर शुभ लाभ असं लिहायचं आहे. आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. सगळ्या गोष्टी मी सांगेल, पण याआधी घरातला जो काही कचरा आहे तो आपल्याला बाहेर काढायचा आहे. एवढं करा. आपली नकारात्मकता दूर होणे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या वरच्या त्या घराच्या वरच्या पडद्यां वगैरे तिथं काही भंगार असेल तर ते चेक करा. इलेक्ट्रॉनिक वस्तू बघा. इलेक्ट्रॉनिक वस्तू ज्या काही बंद पडल्या असेल, रिपेअर करून वापरता येणार नसतील तर त्या कोणाला तरी गरिबाला देऊन द्या. फॅन आहे, जुने फॅन वगैरे पडले आहे, घरामध्ये काही इतर वस्तू आहेत इलेक्ट्रॉनिक, त्या तुम्ही इतरांना द्या जर वापरणार नसेल, किंवा टाकून द्या. तुटकं फर्निचर वगैरे असेल तर ते पण क तुटकं कपाट घरामध्ये ठेवले पण त्याचा वापर वापर नाही, प्लीज हे काढून टाका महिलांनो. खरंच याचा आपल्या जीवनावर खूप परिणाम होत असतो. यानंतर बंद घड्याळ वापरणार असेल तर ते एक रिपेअर करा, नाही रिपेअर होतं ते कोणाला तरी देऊन टाका, नाही तर मग नाही तर मग को कोणाला पण गरीबाला एखादं दान करून टाका. <clears throat> त्यानंतर आपल्या घरातील लोकांची प्रगती थांबते या गोष्टीमुळे, दोष वाढतात. जर घड्याळ बंद असेल असेल तर ते पहिले काढून टाका, त्याचा आपल्या जीवनावर खूप परिणाम होतो. याचा एक सेपरेट व्हिडिओ मी नक्की करेल. घरातला कानाकोपरा आपल्याला स्वच्छ करायची आहे. घराची उत्तर दिशा ही धनाची कुबेर देवताची असते, त्यामुळे उत्तर दिशेला जड सामान, अस्वच्छता, घा घाण घाणेरडापणा असं बिलकुल ठेवू नका. उत्तरेला जर तुम्ही जड सामान अशा गोष्टी ठेवत असाल तर तुमच्या पैशांची हानी होते, धनहानी होते, पैसा येत येतो टिकत नाही, खूप कष्ट करूनसुद्धा मोबदला मिळत नाही, कर्ज वाढतं, पैशांच्या बाबतीत पैसे कुठेतरी अडकतात, अशा काही समस्या येतात. त्यानंतर तुमचं लॉकर, आता लॉकर म्हणजे अशी तिजोरी एकदम नाही बरं का, जी आपल्याला एकदम टी व्हीमध्ये पिक्चरमध्ये दाखवतात भरपूर सोनं, असं मी बिलकुल म्हणत नाही. लॉकर म्हणजे आपण आपल्या घरामध्ये जिथे थोडंफार असं पैसे ठेवतो, रुप पैसे ठेवतो, रुपये ठेवतो, जे काही एखादी सेफ जागा आहे जिथे आपलं धन ठेवतो, तर ती जागा पण तुम्हाला स्वच्छ करायची आहे. जिथे घाण वगैरे असेल, बाकीच्या इतर गोष्टी असेल तर ते तुम्ही काढून टाका. या ज्या गोष्टीमुळे मी तुम्हाला सांगते, तुमचं जर सपोज दुकान असेल, छोटासा काही बिझनेस असेल, साधं पार्लर असेल, बुटीक असेल, तुमची छोटीशी गाडी असेल, तरी यासुद्धा गोष्टी तुम्हाला व्यवस्थित चेक करायच्या आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जुने चप्पल, बूट, सॉक्स वगैरे हे पण आपल्याला की म्हणजे हे पण आपल्याला काढून टाकायचं. आपण बघा म्हणतो चप्पल चोरीला गेली का आपण म्हणतो इडापिडा गेली, बरोबर. तर तसंच जर चप्पल चप्पल बुटा वापरणे योग्य असेल योग्य असतील, आपल्या महिलांना खूप सवय असते, एक हिल्स, एक फ्लॅट, एक शूज, लहान घरामध्ये मुलं असतील, मुलांचं पण त्यांचं वय वाढत जातं, पण आपण त्या चप्पल ज्या आहेत त्या काहीच टाकत नाही. असं करू नका. चप्पल वापरणे योग्य असतील ना तर कोणाला तरी द्या, तुम्ही खराब झाले असेल तर त्या टाकून द्या. हे खूप महत्त्वाचं आहे. चप्पल बुटामुळे पण घरामध्ये खूप वाईट शक्तीचा प्रभाव होतो, पण या गोष्टींची तुम्ही नक्की काळजी घ्या. यानंतर घरामध्ये तुम्ही झाडं वगैरे लावले असेल, त्यांचे पाने पिवळे पडले असेल तर ती पिवळी पानं काढून टाका, ते आपल्या प्रगतीच्या आड येतात. वाळलेले झाड तुम्ही काढूनच टाका, कारण या झाडामुळे बघा झाडामागे सुद्धा वास्तुशास्त्र आहे.
ते सुद्धा आपल्या प्रगतीच्या आड येत असतात, या काही गोष्टी असतात. त्यानंतर पहिले कुठल्या साईडला, त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे दिवाळीच्या या दिवसामध्ये शक्यतो नेहमीच पण त्यातल्या त्यात बघा दिवाळीच्या दिवसामध्ये सगळ्यांना सुट्ट्या असतात, सगळे घरामध्ये असतात. सुट्ट्या असल्यामुळे मग काय होतं, एकमेकांचं आपण काहीतरी खटकाखटकी वादावाद वगैरे भांडण होतात. घरामध्ये शिव्यागाळ, घरातल्या स्त्रीला मुलींना काहीतरी दुखावून बोलणं वगैरे या गोष्टी टाळलं गेलं पाहिजे. घरातल्या सगळ्यांनी एका हाताने टाळी वाजत नाही, त्यामुळे घरातील सगळ्यांनी अगदी सावरून घ्यायचं आहे. सणासुदीचे दिवस आहे, अगदी चार पाच दिवस आपण आनंदाने राहत असतो राहत असतो, सोबत नाही तर नंतर परत आपलं रुटीन आहेच, ऑफिसला जा हे ते. त्यामुळे घरात वातावरण जितकं आनंदाचं ठेवता येईल तेवढं ठेवा, छान मस्त वातावरण ठेवा. घरातून तुम्ही दोन लोक असू द्या किंवा घरातून पंधरा असू द्या, पण घरात वातावरण शांततामय ठेवा, चांगलं ठेवा, पॉझिटिव्ह ठेवा. रुसवे फुगवे या गोष्टीबरोबर सणाच्या वेळेस येतात, कारण का मग कारण का कारण मग आपल्याला सुट्टी असते, एकमेकांचा काहीतरी विचार पटत नाही वगैरे आणि मग भांडाभांडी होते. तर असं करू नको, एकमेकांना समजून घ्या. यासोबतच बघा फसवणूक, कोणा तरी काहीतरी खोटं बोलणं वगैरे या गोष्टी टाळा. शक्यतो सणासुदीला कोणाला पैसे आपण उधारी देऊ नका किंवा नाही का कोणाकडनं पैसेसुद्धा मागू पण नका शक्यतो. आणि आपण देणार असेल तर देऊ पण नका. आपण म्हणतो ताई मदत वगैरे ठीक आहे, मान्य आहे, पण बघा ती मदत कोणत्या प्रकारची आहे, कितपत असली पाहिजे हे पण तुम्ही जाणून घ्या. मदतीमुळे आपल्याला काही तोटा व्हायला नको याची पण काळजी घ्या. म्हणून दिवाळीच्या या सात आठ दिवसांमध्ये आपल्याला या सगळ्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला मांसाहार देखील टाळायचा आहे, मद्यपान वगैरे अशा गोष्टींचं सेवन टाळायचं आहे. यामुळे आपलं मन देखील वाईट विचार करतं आणि आपल्यामुळे आपल्या पूजेमध्ये आपल्याला सकाळी सकाळी लवकर उठायचं असतं, छान वाटतं. तुम्ही बघा लवकर उठून जर कामाला तुमचं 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 कामाला लागल्यानंतर भरपूर वेळ मिळतो, एकमेकांसोबत आपल्याला टाईम स्पेंड करता येतो. दुसरी गोष्ट म्हणजे अशी असते की या दिवसामध्ये आणि नेहमीच लक्षात ठेवा, संध्याकाळच्या वेळेस आपण म्हणतो तीन सांजच्या वेळेस, संध्याकाळच्या वेळेस केर काढू नये, घरातला कचरा काढू नये. घरामध्ये कचरा झाला आहे, लहान मुलं वगैरे काहीतरी घाण झाले आहे, तुम्ही तो झाडून एका साईडला बाजूला करा, पण तो झाडून नंतर सुपडीत भरून फेकू नका. बघा अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, संध्याकाळच्या वेळेस कधी पण केर काढू नये. केर काढला अगदी वेळेस आली तर तुम्ही बाजूला सरकवा, तो फेकायचा नाही आपल्याला, कारण संध्याकाळची वेळ ही माता लक्ष्मीची वेळ असते. त्यामुळे आपलं घर घर जर घर स्वच्छ करायला घेतलं ना तर माता लक्ष्मी त्यासोबत निघून जाते. त्यामुळे या गोष्टीसुद्धा खूप महत्त्वाच्या आहे. घड घरामध्ये अडगळ असणे, काही गोष्टी आपल्या अडगळ असतात त्या आपण आपण हे करायचे नाही का, व्यवस्थित काढ काढून घ्या.
तुमचं लहान रूमचं घर असू द्या किंवा एका रूमचं, पण तुम्ही स्वच्छ ठेवा ठेवा काळजी घ्या. आपले हे आठ दिवस जे असतात ते मंगल म्हणजे नाही का मंगलमय असतात. त्यानंतर तुम्हाला तुळशीजवळ रांगोळी काढायची. ह्या ज्या आठ दिवसामध्ये तुम्हाला छानपैकी रांगोळी काढायची आहे. त्यानंतर बाहेर रांगोळी काढा, तुळशीजवळ रांगोळी काढा. पांढरी रांगोळी असेल तर तिच्यावर हळदी कुंकू टाकले तरी चालेल. छोटीशी छोटीशी का असेल ना पण हळदी कुंकू टाका. आपल्याला उंबरठ्याचं पूजन करायचं आहे, हळदीचं लेपन करायचं आहे, त्यामुळे सुद्धा खूप प्रसन्न वाटते. याच्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या केल्याने आपल्याला या आठ दिवसामध्ये खूप प्रसन्न वाटत असेल, या गोष्टी आपल्याला शक्य तेवढ्या करायच्या आहे. त्यानंतर आपल्याला गंगाजल, थोडंसं गोमूत्र, एवढे जे काही असेल असेल ते आपल्या कानाकोपऱ्यामध्ये फुलांनी वगैरे शिंपडून घ्यायचं आहे की ज्यामुळे काय होतं, घरात आनंदाचं वातावरण असलं पाहिजे. म्हणून या काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. घरातल्या सगळ्यांनी मिळून हे करायचं आहे, एकट्या स्त्रीनेच करायचं असं बिलकुल नाही. घर सगळ्यांचं आहे, त्यामुळे मिळून मिसळून सगळ्यांनी करायचं आहे. तरी अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.